नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण चार ते दोन टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर रांगोळी आहे. चार ते दोन टिपक्याला आपल्याला उभी दोन रेष, आडवी दोन रेष, त्यानंतर आपल्याला प्रत्येक रेष जोडून तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये एक गोल आकारचे डिझाईन केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अगदी बारीक रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे प्रत्येक बॉक्सच्या आतमध्ये. आता आणि आता बघू शकाल प्रत्येक बॉक्सच्या आतमध्ये मी अगदी बारीक रेष ओढून तयार करून घेत आहे आणि पूर्णपणे आपला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला छोटी त्रिअँगलचे बॉक्स दिसतो, त्याच्या आतमध्ये मी आडवी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे आणि प्रत्येक बॉक्समधला आपण रेष ओढून तयार करून घेतलेला आहोत. आता प्रत्येक दोन बॉक्सचे आता बघू शकाल तुम्ही हाफ सर्कल आकारने आपल्याला एक छानसं सुंदर फुलाचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. चारी बाजूचे तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी बारीक टिपके ठेवून घेत आहे प्रत्येक बॉक्सचं आतमध्ये. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता पूर्णपणे आपण प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये आपण टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहोत. आता त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक दोन फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक त्रिअँगलचे रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल हे चारी बाजूचे तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर मी अगदी गोलाकारचे तीन डिझाईन काढून घेत आहे. आजूबाजूला आपल्याला गोलाकारचे तीन डिझाईन काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक काढून घेतलेला आहे. अशाच प्रकारे प्रत्येक आपल्याला तीन गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजू तीन तीन काढून घेतलेला आहे आजूबाजूला आणि वरच्या बाजूला एक काढून घ्यायचा आहे. आणि आता ही सुद्धा आपला वरच्या बाजूचा ही सुद्धा आपला डिझाईन तयार झालेला आहे. बघू शकाल ही रांगोळी तरी खूप सुंदर दिसतोय तयार झाल्यानंतर. तुम्ही बघू शकाल आतमध्ये आपण रंग भरल्यानंतर खूप सुंदर दिसणारी रंग आहे. नक्की बघा तुम्ही, पूर्णपणे आवड आवडले की नक्की एक लाईक करा. चला आता पूर्णपणे आपला ही डिझाईन तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला अगदी फेट मी अर्धा केसरी रंग भरून तयार करून घेत आहे.
आता प्रत्येक चारी बॉक्स.
बॉक्समध्ये आपल्याला अशाच प्रकारे केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे आणि पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. वरच्या बाजूला मी एक केसरी रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. त्यानंतर आता आता फुलांचे पाकळ्या काढून घेतलेला, त्याच्या वरच्या बाजूला लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस केलेलं आहे. त्यानंतर आता वरच्या बाजूला मी गोलाकारच्या चार फुलांचे पाकळ्या काढून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सेंटरमध्ये एक काढून घेतलेला आहे. आजूबाजूला गोलाकारचे डिझाईन केलेलं आहे. प्रत्येक आपल्याला पाच फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आजूबाजूला रेष ओढून एक छान सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आता प्रत्येक बाजूला अशाच प्रकारे आपल्याला चारही बाजूला आपण आजूबाजूला दोन दोन आणि मध्ये सेंटरमध्ये एक अशा प्रकारे आपल्याला पाच काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आजूबाजूला क्रॉसमध्ये गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. चला आता चारी बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं डिझाईन. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला रंग भरल्या नंतर खूप सुंदर दिसणारे आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी स्काय ब्ल्यू रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही रंग घेऊ शकता. मी स्काय ब्ल्यू रंग घेतलेला आहे आणि आता प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता ही दोन्ही तयार झालेलं आहे आणि आता ही दोन्हीसुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि दाराबाहेर तुम्ही काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. अगदी छोटी रांगोळी आहे, दोन ते तीन मिनिटात होणारा रांगोळी आहे. नक्की काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि वरच्या बाजूला मी एक टिपक्या ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. स्काय ब्ल्यू रंगाचे टिपक्या ठेवून प्रेस करून तयार करून घेतलेला आहे. चला आता पूर्णपणे आपला ही रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला, आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.